काल परवापासून व्हॉट्सअप ग्रुपवर फिरणाऱ्या काही ॲप्लिकेशनच्या लिंकमुळं शेतकऱ्यांचे आणि नागरिकांचे मोबाईल हॅक होत आहेत, त्यांचे मोबाईल नंबर हॅक होत आहेत. मोबाईल नंबर हॅक झाल्यानंतर पहिलं व्हॉट्सअप आपल्या ताब्यातून जात आहे, त्यानंतर आपलं फोनपे, गुगल पे जे काय तुमचे पेचे अकाउंट असतात ते जातात. त्यानंतर जर तुमच्या खात्यामध्ये पैसे नसतील तर तुमच्या खात्यावर लोन सुद्धा केल्या जाते. अशा पद्धतीचे प्रकार सर्रास घडत आहेत आणि ते फक्त आपल्या चुकीमुळं. सविस्तर प्रकार काय ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आता स्क्रीनवर तुम्हाला स्क्रीनशॉट दिसतो आहे, त्याच्यामध्ये प्रधानमंत्री किसान रजिस्ट्रेशन 2024 लिहिलेलं आहे. आता हे आपल्याला माहिती पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना हे माहिती नसतं की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी जी योजना आहे ती योजना पंतप्रधानांनी जेव्हा सुरू केली तेव्हा जी शेती होती आणि ज्यांच्याकडे शेती होती त्या शेतकऱ्यांना ती योजना लागू आहे. त्या योजनेचं परत अपडेट झालेलं नाही. त्यामुळे आता शेतकरी किंवा आपल्यातले काही लालची लोक आहेत त्यांना असं वाटतं की व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आता इथं ॲप आली आहे, त्याच्यावर क्लिक करावं, OTP टाकावा आणि आपलं PM किसान सन्मान निधीचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं आणि इथनं पुढं आपण महिन्याला म्हणजे ते 2000 रुपये हप्ता मिळवावा, वर्षाला 6000 रुपये मिळवावे. ही लालच बुरी आहे मित्रांनो. या लालचेपायी तुम्ही स्वतःच्या हातचं देऊन टाकताय. त्यानंतर PM प्रधानमंत्री आवास योजनेची सुद्धा ॲप येते, त्या ॲप आहे, त्या ॲपवर तुम्ही क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर काय होतं की तुम्हाला ते OTP वगैरे मागतं. आता अनेक लोक काय सांगतात की मी नुसतं ॲपवर क्लिक केलं, नुसतं ॲपवर क्लिक केल्यानं काय होत नाही. ॲपवर क्लिक केल्यानंतर ते OTP वगैरे टाकलं जातं आणि आपल्याला असं भासवलं जातं की तुम्ही PM किसानचं रजिस्ट्रेशन करताय, आपल्याला असं भासवलं जातं की तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेचं रजिस्ट्रेशन करताय, आपल्याला असं भासवलं जातं की तुम्ही संबंधित योजनेची तुम्हाला लाभ मिळण्यासाठी रजिस्ट्रेशन करताय, परंतु तुमचं रजिस्ट्रेशन हे वेगळंच होतंय. तुम्ही स्वतःवरनं तुमचे बँक डिटेल, तुम्ही स्वतःवरनं तुमचा UPI address, तुम्ही स्वतःवरनं तुमच्या व्हॉट्सअपचं सगळं डिटेल्स त्या माणसाकडे देताय. आणि मग नंतर काय होतं, तुमचं व्हॉट्सअप हॅक झाल्यानंतर, तुमचा मोबाईल नंबर हॅक झाल्यानंतर तुमचं सगळे डिटेल त्या माणसाकडे जातात आणि मग काय होतं, तो मेसेज ऑटो फिरतो. ऑटो फिरतो म्हणजे काय होतं की समजा मी आहे, मी त्या लिंकवर क्लिक केलं किंवा त्या ॲपवर क्लिक केलं, डिटेल भरली आणि माझे ॲक्सेस मी समोरच्या हॅकरला दिले, तर मग काय होतं, माझ्या मोबाईल नंबर ज्या ज्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड आहे त्या त्या सर्व ग्रुपमध्ये तो मेसेज जातो. आता मी समजा एक शेतकऱ्यांमध्ये काम करणारा एक चांगला युट्यूबर वगैरे आहे, तर मी एखादी गोष्ट शेअर केली तर शेतकरी त्याच्यावर डोळे लावून विश्वास ठेवतात की ज्ञानेश्वर खरात पाटलांनी पाठवलंय, ते कधी शेतकऱ्याची फसवणूक करत नाही. परंतु अशा याच्यामध्ये काय होतं की मग हॅकरद्वारे तो मेसेज जातो, परंतु तो दिसणाऱ्याला माझ्याद्वारे गेलेला दिसतो आणि म्हणून आपल्या सभोवतालच्या लोकांच्या कॉन्टॅक्टमधनं व्हॉट्सअप ग्रुपवर अशा पद्धतीचे मेसेज येत आहेत, ते तुम्ही क्लिक करू नका. असं व्हॉट्सअपवर काही शासकीय योजना किंवा शासकीय संकेतस्थळ येत नाही. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर प्रॉपर कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील यांच्याशी संपर्क साधा, महा ई सेवा केंद्रावाल्याशी संपर्क साधा.
तुम्ही ग्रामपंचायत ऑपरेटरशी संपर्क साधा आणि शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरनच जे काय ते आपल्याला मिळत असतं, असल्या लिंकवरनं मिळत नसतं. याच्यामध्ये फक्त लालची लोक त्या ठिकाणी फसले जातात. भारतामध्ये अडाण्यांची संख्या कमी आहे, परंतु सुशिक्षित अडाण्यांची अर्थात लालची लोकांची संख्या खूप जास्त आहे आणि त्यांच्यासोबत हा सगळा फ्रॉड होतो. काल माझ्या मित्रासोबत झाला, त्यानं मला सांगितलं, मी स्टेटस वगैरे ठेवले, परंतु अनेक शेतकरी मला सांगायला लागले. त्यानंतर अनेकांच्या ग्रुपवर मला हे बघायला लागलं, म्हणून असं वाटलं की आता व्हिडिओ करणं गरजेचं आहे. त्याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत, आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचवा. स्वतः वाचा, दुसऱ्यांना वाचवा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. धन्यवाद.